Hi friends, welcome back to my channel. तर आज आपण काही daily use English sentences पाहणार आहोत. त्यातील फर्स्ट सेंटेन्स आहे May I ask a question? Question means प्रश्न, म्हणजे मी एक प्रश्न विचारू का? Next sentence, There is nothing to fear, म्हणजे घाबरायचे काही कारण नाही. फिअर मीन्स भीती किंवा घाबरणे. आपलं नेक्स्ट सेंटेन्स आहे What is the time now? Time means वेळ. What is the time now म्हणजे आता किती वाजलेत? I will come in few minutes म्हणजे मी काही मिनिटात येईन. I will come in few minutes means मी काही मिनिटात येईन. नेक्स्ट सेंटेन्स आहे It's time to sleep now. Sleep म्हणजे झोपणे, म्हणजे झोपण्याची वेळ झाली आहे. झोपण्याची वेळ झाली आहे. Next sentence, Have you had dinner? Dinner म्हणजे रात्रीचं जेवण. Have you had dinner म्हणजे तुम्ही रात्रीचं जेवण केलं का? Next, I am on the way. I am on the way means मी वाटेत आहे किंवा मी सध्या येत आहे. I got angry. Angry means राग येणे. I got angry म्हणजे मला राग आला. Get ready for tuition म्हणजे रेडी म्हणजे तयार होणे. गेट रेडी फॉर ट्युशन म्हणजे ट्युशनसाठी तयार हो. Nice to meet you. Meet म्हणजे भेटणे. नाईस टू मीट you म्हणजे तुम्हाला भेटून चांगले वाटले. Wake up early in the morning. Morning means सकाळ. वेकअप मीन्स उठणे. Wake up early in the morning म्हणजे सकाळी लवकर उठा. You will never change म्हणजे तू सुधारणार नाहीस. नेव्हर चेंज म्हणजे सुधारणार नाहीस. कम ॲट लीस्ट वन्स म्हणजे एकदा तरी या. कम म्हणजे येणे. ॲट लीस्ट वन्स मीन्स कमीत कमी एकदा तरी या.
Don't tell me all this म्हणजे मला हे सगळं सांगू नकोस. Don't tail means सांगू नको, टेल म्हणजे सांगणे, ऑल this म्हणजे हे सगळं. You are still here म्हणजे तू अजून इथेच आहेस. You are still here म्हणजे तू अजून इथंच आहेस. तर ही होती आपली आजची इंग्लिश सेंटेन्सेस. पहा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.